नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला. तर आपण सर्वांना माहित आहे की mahadbt पोर्टल काही काळासाठी बंद होतं आणि आता ते पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी नवीन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, नवीन अर्ज करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की याआधी केलेल्या अर्जांचं काय होईल. तर या संबंधी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी एक नोटीस आहे आणि या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आपण यापूर्वी केलेल्या अर्ज यासाठी ग्राह्य धरण्यात येतील आणि आपल्या अर्जाची अर्जाचा यादीतील अनुक्रमांक खाली दिलेल्या शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी या लिंकवर क्लिक करून बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा तुम्ही तुमचं mahadbt अकाउंट लॉग इन कराल तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲग्रीस्टॅक फार्मर I डीची आवश्यकता असेल आणि अकाउंट लॉग इन केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा जुना अर्ज दिसणार नाही. जसं आधी त्या ठिकाणी तुम्हाला छाननी अंतर्गत अर्जामध्ये तुम्ही केलेल्या अर्जाची यादी दिसत होती, पण आता त्या ठिकाणी ती यादी उपलब्ध नाही. त्याऐवजी याच होम पेजला आपण खाली बघू शकता, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जांची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी. म्हणजे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची जिल्हा, तालुका आणि गावानुसार यादी तुम्हाला बघता येईल. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण या संबंधी माहिती घेतलेली होती. आता नेमकी ही यादी कशी बघायची ते आपण बघणार आहोत. म्हणजे तुम्ही केलेल्या जुन्या अर्जाची यादी किंवा तुम्ही कुठले कुठले अर्ज केले आहेत ते आपण या ठिकाणी चेक करू शकतो. तर या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका आणि तुमच्या गावाचं नाव. तर या ठिकाणी मी माझ्याच गावाचं नाव निवडतो आहे आणि यामध्ये बाब प्रकार म्हणजे तुम्हाला कुठल्या मुख्य घटकासाठी केलेल्या अर्जाची यादी बघायची आहे. तर या ठिकाणी आपण कृषी यांत्रिकीकरण हा घटक बघूया किंवा सिंचन साधने व सुविधा आणि यानंतर जात किंवा वर्गवारी आणि शोधा या ऑप्शनवरती क्लिक करूया. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही केलेल्या अर्जाची यादी आणि तुमच्या गावातील इतर शेतकऱ्यांचीही अर्जाची यादी आपण या ठिकाणी बघू शकता. तर अनुक्रमांक आहे, अर्जदार प्रकार आहे, त्यानंतर अर्जदाराचे नाव आहे आणि अर्ज सादर केल्याची तारीख. तर बघा, या ठिकाणी दहा तीन दोन हजार पंचवीस ला सिंचन साधने सुविधा या प्रकारांतर्गत आपण शेततलावासाठी अर्ज केला होता, वैयक्तिक शेततळे. या ठिकाणी आकारमान आहे, वर्गवारी आहे आणि अंदाजित अनुदान किती मिळणार ते सुद्धा आहे. त्यानंतर आमच्या गावातील शेतकरी आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी नाव आहे. तर त्यांनी ज्या दिवशी अर्ज केला त्याची तारीख सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. तर आता मित्रांनो बघा, तुम्हाला अकाउंट लॉग इन करून तुम्ही केलेल्या अर्जाची यादी चेक करता येणार नाही. तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे तुमचा जिल्हा निवडावा लागेल, तालुका निवडावा लागेल, त्यानंतर गावाचं नाव, ज्या घटकांतर्गत तुम्ही अर्ज केलेला आहे तो घटक निवडावा लागेल आणि तुमची वर्गवारी, जात वर्गवारी हे निवडावं लागेल. आता या ठिकाणी आपण दुसऱ्या गावात सुद्धा चेक करू शकता. या ठिकाणी आपण आता कृषी यांत्रिकीकरण हा घटक निवडूया आणि इतरसाठी बघूया आणि शोधा या ऑप्शनवरती क्लिक करूया. तर बघा या ठिकाणी तुम्हाला बाकी गावाची सुद्धा यादी चेक करता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही याआधी केलेल्या अर्जाची यादी चेक करू शकता. तर या ठिकाणी सुद्धा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आता प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व ही कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे. तर आधी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत त्यांची निवड होईल आणि तुमचे जे जुने अर्ज आहेत ते या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येतील, त्यामुळे जास्त काळजी करण्याची गरज नाही. आणि तुम्हाला परत जर यामध्ये काही शंका असतील तर या ठिकाणी बघा, हा हेल्पलाईन क्रमांक आहे, यावरती आपण कॉल करू शकता. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुमची प्रोफाईल जी आहे ती अपडेट करायची आहे आणि नंतरच तुम्हाला अर्ज करता येईल. तर मित्रांनो, प्रोफाईल कशी अपडेट करायची याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.